लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र आलोय, विजयाची सुरुवात मावळमधूनच करणार, शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर यांचा दावा. केंद्रात एक हाती सत्ता आली की संविधान बदल करण्याचा डाव भाजपचा आहे, म्हणूनच अब की बार 400 पार अशी वल्गना भाजप करत आहे. इंडिया आघाडीतील पक्ष निवडणुकीसाठी नव्हे तर लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र आले असल्याचे शिवसेनेचे उपनेते आमदार सचिन अहिर यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीत बोलताना सांगितले. संजोग वाघेरे पाटील उमेदवार आहेत असे न समजता आपण उमेदवार आहोत असे समजून काम करा, विजयाची सुरुवात मावळ मतदारसंघातूनच करू असे आवाहनही आमदार सचिन अहिर यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीचे मावळ मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ कर्जत, खालापूर, उरण, पनवेल मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती.
की घोषणा होते, कोणावर आरोप झाला की लगेच तो भारतीय जनता पार्टीकडे येतो. परंतु प्रशासनाची पण एक पळी आणि प्रशासनामध्ये वारंवार काम करणारी लोक आणि ही मंडळी पण जर अशा प्रकारे जर विचाराने आणि राजकीय विचाराने जर काम करणारी मंडळी जर असतील तर देश नेमकं कोणाच्या हातामध्ये आहे आणि आपण कोणाच्या माध्यमातून सुरक्षित आहोत की नाही हा मूलभूत प्रश्न देखील तुमच्या आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय होणार नाही. लोकशाहीच्या माध्यमातून जर आमच्या बाजूने निर्णय झाला नाही तर चंदीगडचा उदाहरण आहे कसा निर्णय फिरवला जाऊ शकतो हे देखील मला वाटतं आपण सर्व कार्यकर्त्यांनी पाहण्याचं काम केलं. हे तर सुदैव आहे की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे अजून लोकशाहीला धरून आहेत आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ अजून त्यांनी जिवंत त्यांच्या वेगवेगळ्या निर्णयांच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि म्हणून जो आमच्यावरती अन्याय झाला, जो अन्याय राष्ट्रवादीवरती झाला, जो अन्याय कदाचित काँग्रेसबद्दल पण इकडच्या स्थानिक स्तरावरती केला जाईल, त्याला कुठे ना कुठेतरी देखील लोकशाहीमध्ये कायद्याच्या अंतर्गत न्याय मिळेल ही आपली अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पुढच्या काळामध्ये आपण केलं तरी देखील ती अयोग्य होणार नाही. परंतु ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक ही आपल्या प्रत्येक पक्षाच्या अस्तित्वासाठी आहे. कारण काही वेळेस काही लोकांना वाटत होतं का हा काय शिवसेनेचा अंतर्गत विषय, शिवसेनेच्या नेते आणि यांच्यामधला कुठेतरी संवाद कमी पडला असेल म्हणून यांनी ही भूमिका घेतली. वर्षभरानंतर परत तीच गोष्ट राष्ट्रवादीबद्दल झाली.
आज काँग्रेस देशाचा पक्ष आहे असं म्हणून त्यांना फोडता येत नाही, म्हणून ते जर उद्या हीच वेळ शेकापावरती येऊ शकते, हीच वेळ आपवरती येऊ शकते आणि अनेक अशा छोट्या पक्ष आहेत त्यांच्यावरती देखील ती वेळ येऊ शकते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे जर पुढे आपल्याला टाळायचं असेल आणि लोकशाही जर जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला मावळमधून ही सुरुवात आपल्याला करावी लागणार आहे. आणि मावळमध्ये आपण आघाडी एकत्रित आलो तर काय चमत्कार दाखवू शकतो, बबनजी आपण म्हटल्याप्रमाणे ते देखील पुढच्या काळामध्ये तुम्हाला आपल्याला इथे करून दाखवण्याची भूमिकाही आपल्याला घ्यावी लागेल.
मी जमिनीवर राहणारा कार्यकर्ता आहे. माझे या मतदारसंघात जुने संबंध आहेत. आपण ज्या सूचना द्याल त्याचं पालन करेल, असा विश्वास उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त करत महाविकास आघाडीचा उमेदवार जवळपास 2 लाखांपेक्षा जास्त मताने निवडून येईल असा दावा वाघेरे यांनी केला.
आणि लोकसभेच्या दृष्टिकोनातून जे महाविकास आघाडीची अलायन्स झाली आणि या महाविकास आघाडीच्या अलायन्समध्ये मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे आम आदमी पार्टी असेल, शेकापा असेल, समाजवादी पार्टी असेल आणि असे विविध घटक पक्ष असतील, यांच्या सर्वांच्या मिळून आपली महाविकास आघाडी झाली. आणि आपण एका विचाराचे सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र आल्यानंतर हा येणाऱ्या लोकसभेमध्ये आपल्याला ही लोकसभाच्या दृष्टिकोनातून जसं माझ्या अगोदर बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं की ही महत्त्वाची इलेक्शन आहे आणि जर ही इलेक्शन जर आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या मित्रपक्षाचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये असतील, ज्या ज्या लोकसभेमध्ये असतील, लोकसभेमधील जे आपले उमेदवार असतील यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. कारण उद्या ही मंडळी गेल्यानंतर जर परत एकदा ती जर मंडळी बसली तर पुन्हा जसं पाटील साहेबांनी सांगितलं की वन नेशन वन इलेक्शन अशा पद्धतीची भूमिका यांची सर्वांची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. अनेक मी काही देशाच्या प्रश्नांवरती बोलत नाही.
जिल्हा सल्लागार बबन पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पाटील, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, पनवेल महापालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्षा अनुराधा ठोकळ, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या नेत्या भावना घाणेकर, महिला शिवसेना जिल्हाप्रमुख सुवर्णा जोशी, काँग्रेसचे नेते उल्हासराव देशमुख यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी, आय काँग्रेस, शेकाप आणि आपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.